नमस्कार, आज आपण जवसाची चटणी बघतो आहे. खायला खूप टेस्टी आणि पौष्टिक असते. याचे खूप सारे बेनिफिट्स आहे. एनर्जी लेवल वाढतो, कोलेस्ट्रॉल कमी होते, हेअर ग्रोथ, वेट लॉस, स्किनसाठी खूप उपयोगी आहे. जवस हे या प्रकारचं असतं बघा, सगळ्यांना माहीत आहे, कारण जवस खूप उपयोगी आहे. घराघरात ही चटणी बनत असणार आहे. सगळ्यात पहिले आपल्याला जवस हे भाजून घ्यायचं आहे. मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यात जवस घातलेले आहे. जवस मीडियम फ्लेमला किंवा हाय फ्लेमला पण तुम्ही भाजू शकता. तर याप्रमाणे जवस भाजून घ्यायचं. तडतड आवाज येतपर्यंत आणि जवस उडायला लागतपर्यंत जवस भाजून घ्यायचं आहे. आणि हे बघा, आता आपलं जवस उडायला लागलेलं आहे आणि आवाज पण तडतड येतो आहे, तुम्ही ऐकू शकता. हे बघा, तर हे जवस आपलं भाजून होत आलेलं आहे. गॅस बंद करून दिलेला आहे आणि कढई आपली गरम असल्यामुळे थोडा वेळ कढईतच ठेवलेलं आहे. तर हे आपल्याला एका पसरट थाळीमध्ये काढून घ्यायचं थंड होण्यासाठी. लवकर थंड होतं, थाळीमध्ये काढून घेतलं की लगेचच आपल्याला हे मिक्सरच्या पॉटला घालून घ्यायचं. थंड झालेलं आहे आणि आता आपण हे मिक्सरच्या पॉटला घालून घेणार आहोत. तर याची जी चटणी आपण बनवतो ती भरपूर दिवसपर्यंत चांगली राहते. जवसामध्ये आपल्याला लसूण पाकळ्या घालायचे. 5 मोठ्या आकाराच्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. 1 चमचा जिरं, 1 चमचा लाल मिरची पावडर घेतलेला आहे आणि 1 चमचा मीठ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडंसं जाडसर मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला याप्रमाणे. हे बघा, ही आपली जवसाची चटणी तयार झालेली आहे. ही आपण एकदा बनवून ठेवली आणि हवाबंद डब्यात ठेवली की महिना 2 महिने जरी राहिली तरी खराब होत नाही, तशीच्या तशीच राहते. हे बघा, आपली जवसाची चटणी तयार झालेली आहे. थोडीशी जाडसर आपण बारीक केलेली आहे. तर याप्रमाणे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तुम्हाला ही चटणी नक्की आवडेल आहे. बहुउपयोगी अशी ही चटणी आहे. जेवणाची टेस्ट वाढवते, पौष्टिक आहे. तर याप्रमाणे नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल आहे. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. Thank you. नक्की ट्राय करा.